जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक मराठी शाळा येवली येथे सावित्रीबाई फुले जयंती अतिउत्साहात साजरी. जयंतीदिनी गावकऱ्यांची उपस्थिती लक्षणीय होती. विद्यार्थ्यांनी सावित्रीबाईच्या जीवनावरती त्यांच्या भाषणातून विस्तृत असा प्रकाश टाकला. तसेच सुंदर गीत, भाषणे व सांस्कृतिक कार्यक्रम पार पडला. जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेतील विद्यमान फुले दाम्पत्य म्हणजेच आदरणीय रेड्डी सर, आदरणीय पाटील मॅडम यांचा या प्रसंगी सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमासाठी मुख्याध्यापक सेना madam, Mangnale madam, Suryavanshi madam, Wathode madam, Patil madam, Dhokade madam, Gabade sir, Reddy sir यांचे अत्यंत मोलाचे योगदान होते.
परंपरेविरुद्ध त्यांनी अथक परिश्रम केले. स्त्रीवादाची जननी बनली क्रांतिकारी सावित्री, क्रांतिकारी सावित्री. झाली झाली हो शिक्षणाची क्रांती, झाली झाली हो शिक्षणाची क्रांती.
शिक्षणाची क्रांती झाली हो, शिक्षणाची क्रांती.
विश्वात विद्या हे धन श्रेष्ठ साऱ्या धनाहून, स्त्री शिक्षणाच्या आल्या त्या अग्रदूत बनून. काळ रात्रजीने संपवली सूर्याची चांदणी, सूर्याची चांदणी. झाली झाली हो शिक्षणाची क्रांती, झाली झाली हो क्रांती.
बंद करायचं.